माझा विषय पण अवघ्या काही मिनिटातच तिथून परतला आपण नाराज आहात अशा प्रकारची बैठक घेतली नाही किंवा वासिन फिरून पण बघितलं नाही अशा प्रकारची टीका केली जाते नाही नाही असं झालं नाही मी झेन्ना वंदन करून आलो मी कोल्हापूरला काही बैठका लावलेल्या होत्या म्हणून मी लवकर आलो आणि मी यापूर्वी तुम्हाला सांगितलेलं आहे माझ्या ज्या भावना आहेत मी अजितदादा पवारांना कळलेला आहे म्हणून नाही नाही काल रात्री मी वेळानं पोचलो फार लांब आहे ते आणि सकाळी झेंडा झेंडाव करून निघालो सुट्टी असते त्यामुळे आता ज्यावेळा पुन्हा जाईन त्यावेळा बैठक घेईन तुम्ही नाराजी आहे त्या अजितांच्या समोर व्यक्त केलेली आहे काय बदलून देण्यासंदर्भात काही सकारात्मक चर्चा काय आपल्याला माहिती नाही माझ्या भावना तुम्ही काम करणारे अजितदादा पवार माझे नेते आहेत त्यांना मी माझ्या भावना सांगितलेल्या आहेत आणि श्रद्धा आणि सबोरी आपण कलाई सांगितले सगळे आता जे अधिकारी असतील किंवा जे लोक असतील तुमचे कार्यकर्ते देखील तिकडे नाराज झालेले तर बैठका घेतलेल्या आहेत कुठले त्यांच्या तोंडात येते जे मुश्रीफ साहेब नाराज आहेत नाही हो। माझ्या भावना सांगितलं तुम्हाला पण ज्या पद्धतीनं विशेषतः कोकणामध्ये पालकमंत्री पदावर जो काय सुरू झाला रायगडमध्ये शिंदे गटाला ती जागा देणं पालकमंत्री पदाची आणि कोल्हापूरची किंवा कुठली तरी शिंदे गटाची जागा ती राष्ट्रवादीला द्यावी अशा पद्धतीच्या ती चर्चा सुरू झाली अजिबात असं काही कुठलं मला माहिती नाही मी आता उद्या मुंबईला जाणार आहे नाही त्याबद्दल सुद्धा त्यांनी खुलासा केला माझे ते बोलण्याचा तसा भावार्थ होता त्यांनी खुलासा केलेला आहे बीड प्रकरणामध्ये बीडचे जे सिव्हिल सर्जन आहेत त्यांची त्यांना त्यामुळे संतोष देशमुख यांचा जो काही शवविच्छेदन अहवाल आहे तो योग्य पद्धतीने दिला गेलाय का असा एक शंका उपस्थित केली आहे अंजली दवाली यांनी आज त्यांनी कालच ती केलेली आहे काल, के काल मी ते प्रसार माध्यमात बघितलेलं आहे मला वाटतं योग्य ती खबरदारी शासन घेईल आणि मला वाटतं एवढं आता काल चंद्रकांत दादाने सांगलीमध्ये एक चांगली मुलाखत दिलेली आहे त्याच्यावर मोका आपण लावलेला आहे त्यांची जी आता मालमत्ता आहे ते जप्त करण्याचं काम सुरू झालेलं आहे त्याशिवाय माझी निवृत्त न्यायाधीशाच्या मार्फत चौकशी सुरू झालेली आहे या सगळ्या आता कारवाई सुरू झालेल्या आहेत चित्रपटाबद्दल वाद सुरू आहे केली उदय सामंत यांनी केलेली आहे जर तसं इतिहासाला अनुरूप जर नसेल तर त्याच्यामध्ये दुरुस्ती झाली पाहिजे या भावना आहेत कारण छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज ही आमचे दैवत आहेत सीतार मधलं अतिक्रमण काढण्यासंदर्भात आपण गेल्या रविवारी न्यायाधीशांनी म्हणजे कोर्टाने सांगितलं होतं ते काढा आणि आता तिथे काय झालं की आपण जो निधी दिलेला आहे तिथं इमारती दुरुस्तीसाठी रस्त्यासाठी ड्रेनेजसाठी त्यामुळे त्याला अडथळे येत होते त्यामुळे ते अतिक्रमण दूर केलेलं आहे का काय राहिलेलं आहे शिल्लक त्याची माहिती घेईन एस टी दरवाढ संदर्भात आज ठिकठिकाणी उद्धव ठाकरेंच्या सेनेकडून आंदोलन केली जाते एसटी फायद्यात होती यापूर्वी दावा केला जात होता मात्र आता ती तोट्यात का असं जयंत पाटील सवाल उपस्थित नाही आता त्याबद्दल अजितदादानी सुद्धा का आपल्या काही प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या होत्या उद्या मला गेल्यानंतर बैठकीतच आपल्याला की काय वास्तव मंत्रिमंडळा ते अमित शहा साहेबांचं भाषण मी ऐकलेलं नाही भाजपला भाजपला पक्ष फोडण्याची लागली आहे तेव्हा अजितदादा आपले शिंदे गट असतील तेव्हा केंद्रात जे पक्ष त्यांच्या सोबत आहेत ते नेत्या काळात फुटणार आहेत असं एक भारतीय जनता पक्षाबरोबरचा आमचा जो अनुभव आहे तो अतिशय चांगला आहे नाही नाही दोन्ही घेतलेले आहेत आपण महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन मार्फत जाहिराती काढलेली आहेत ती पदं भरण्याची काम सुरू आहे त्यानंतर जी पदं आपली जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत भरली जातात त्याच्याही जाहिरात निघालेले आहेत कोल्हापूर हद्दवाडीच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अगोदर होणार काय प्रशासन नाही माझं मत पहिल्यापासूनच कोल्हापूर शहराच्या जवळची जी गाव आहे ती हद्दवाडीमध्ये घ्यावीत अशी पहिल्यापासून जी, जी आमची मागणी आहे पुन्हा एकदा आपल्या शहरातील आणि याच्यातील आपल्या लोकप्रतिनिधी घेऊन पुन्हा एकदा आम्ही शासनाकडे प्रयत्न करू काय नाही ते ठीक आहे हा प्रश्न तुमचं म्हणणं करेक्ट भराय कारण हे होऊ शकत नाही हे खंत आम्हालाही आहे तो त्यामध्ये करायचं की लोकप्रतिनिधी आडवे येतात आता मी अशी हात वाढ करणार म्हटलं मोर्चे काढतात हे सगळं होत आहे त्याला इच्छाशक्ती खंबीर पाहिजे अजित पवार त्यांचे नेते अजित पवार यांनी इथंच भाषण केलं होतं आणि त्यांनी सांगितलं काही कडक निर्णय घ्यावे लागतील आणि मी माझ्या नेत्यांना सांगेल आता आता हात निर्णय हा एकनाथ शिंदेसाहेब नगर विकास मंत्री आहे त्यांच्याकडे आहे पुन्हा एकदा मी इथले आमदार राजेश क्षीरसागर साहेब हे आम्ही पुन्हा एकदा भेटून त्याला हा निर्णय करायला आंदोलनाला त्यानंतर अशा पद्धतीची नाही तो आता विषय काही मी अजून ऐकलेला नाही आता जे जरांगे पाटील साहेब बसलेले आहेत त्यांचे सगळे सोयऱ्यांचा जो विषय आहे त्याबद्दल अनेक वेळा ही भूमिका सरकारनं स्पष्ट केलेली आहे आणि त्यामुळे तर आपण दहा टक्के मराठा समाजाला आरक्षण दिलं अनेक सवलती दिल्या आता मला वाटतं शासनाच्या वतीनं नेमकं त्यांच्या मनामध्ये जे काय आहे ते आता उघड व्हायला लागलेलं आहे किंवा आमचं जे सगळे सगळ्या जी स्पष्टता यावी तर मला वाटते निश्चितपणानं मुख्यमंत्री यातून निर्णय आपला काहीतरी मार्ग काढतील नंतर सोडून दिलं मुंबई पोलिसांनी पण त्या मुलाची नोकरी केली त्या मुलाचं लग्न मोडलेलं आहे तर मुंबई पोलिसांनी मला उद्ध्वस्त केला अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया तिच्या काय सांगू नाही असं असेल तर चुकीच आहे पोलिसांनी आता पुन्हा त्याची नोकरी बिकरी मिळवण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला पाहिजे कोल्हापूर महानगरपालिका कशा पद्धतीने आता माहिती म्हणून तुम्ही सगळेजण लढणार आहेत का त्या ठिकाणी यापूर्वी सुद्धा आम्ही याचा अनेक वेळा मी वक्तव्य केलेला आहे जिथं जिथं आपापली पक्षाची ताकद असेल तिथं वेगळी लढतील आणि तिथं युती म्हणून लढण्याची आवश्यकता आहे आणि विरोधक प्रबळ आहेत तिथं आम्ही एकत्र येऊ कोल्हापूरमध्ये काय अजून अजून त्याला आता आरक्षणाचा अजून निर्णय व्हायचा आहे मग परत प्रभाग होणार झाल्यानंतर मी योग्य वेळेला आपल्याला सांगेन काय करणार आम्ही